नमस्कार. क्षमा. साधारण 1995 सालची गोष्ट आहे. नवीनच परदेशी जायला लागलो होतो मी. ही ट्रिप तर साक्षात ब्रिटिश एअरवेजने ब्रिटनला आणि शेजारी गोरा ब्रिटिश पुरुष. इकॉनॉमी क्लासमध्ये असल्याने जागा कमीच. त्याला चुकून माझा पाय लागला की मी आपला सवयीने खुणेने असा नमस्कार करायचो, पण तोंडाने काही सॉरी म्हणायचो नाही. शेवटी न राहून त्याने मला विचारलंच की हे काय करतोय मी, म्हणजे काहीतरी हातवारे तर करतोय पण सॉरी काही म्हणत नाहीये. मग अर्थातच मी त्याला समजावलं की तुझ्यातल्या देवाला माझा पाय लागत असल्यामुळे माझ्या संस्कारांप्रमाणे मी तुला नमस्कार करून क्षमा मागतोय. लय भारी खुश झाला ना राव गोरा. पण ही झाली वरवरची क्षमा याचना. खरोखरच मनापासून सॉरी म्हणणं खूप कठीण असतं महाराजा. साधं आठवून बघा की आपल्या जोडीदाराची मनापासून क्षमा आपण कधी मागितली होती. कुणालाही कधीही आपण स्वार्थापोटी, बळजबरीने, तडजोड म्हणून, नाईलाजाने आणि इतर तत्सम कारणं वगळून मनापासून म्हटलेलं सॉरी आठवा बरं. अनेक प्रसंग येतात, आपण चुकीचं वागतो, पण तरीही फक्त सॉरी हा एक शब्द आणि दोन अक्षरं उच्चारण्याच्या आड येतो आपला प्रचंड अहंकार. तसं म्हटलं तर सॉरी हा शब्द अगदी वापरून गुळगुळीत करून टाकलाय आपण. तरीही मनापासून म्हटलेलं सॉरी आणि वरवरचं यातला फरक जाणवतोच की. एक छान वाक्य होतं एका नाटकात, मी क्षमाशील नाही पण माझ्यात सूडबुद्धीही नाही, असं काहीसं. तसं क्षमा मागणं हे बरं, पण क्षमा करणं हे खूप कठीण. इंग्रजीमध्ये तर वाक्यच आहे ना, it is difficult to ask for forgiveness but further difficult to forgive. मला अशा अनेक आजी माहिती आहेत ज्या स्वतः 80 पार वयाच्या आहेत, पण अजूनही आपल्या स्वर्गवासी सासूविषयी त्यांच्या मनात अढी असते. मला अगदी सांगावंसं वाटतं, अहो तुमच्या सासूबाईंना मुक्ती कधीच मिळाली, पण त्यांना क्षमा करून या आयुष्यभर बाळगलेल्या ओझ्यातून तुम्ही कधी मुक्त होणार? आपली मुलं, आई वडील, जोडीदार, मित्रमंडळी, नोकर चाकर यांच्याशी आपण नक्कीच वावगं वागतो कधी ना कधी. क्षमा मात्र खूपच कमी वेळा मागतो आणि क्षमा करतो मात्र त्याहूनही कमी वेळा. जैनांमध्ये एक खास क्षमा दिन असतो, मिच्छामी दुक्कडम म्हणून क्षमा मागण्याचा. Thanks giving डेपेक्षा जास्त भावतो मला हा दिन आणि त्यामागची भावना. आणि सरते शेवटी पुन्हा आठवण आजोबांची. गणपती विसर्जनाला हातात मंत्राक्षता घेऊन स्वतः उभे राहायचे. सभोवार आम्ही सारे हात जोडून मनापासून प्रार्थना करत आणि काहीशा हळूवार कातर पण स्पष्ट वाणीत श्लोक सुरू व्हायचा त्या कर्त्या करवित्याची क्षमा मागायला. आवाहनं न जानामी न जानामी विसर्जनम पूजांचैव न जानामी क्षम्यताम परमेश्वर. आपणा सर्वांना उर्वरित आयुष्यात क्षमा मागण्यासाठी धैर्य आणि क्षमाशील होण्यासाठी बुद्धी तो कारुण्यमूर्ती देव हीच प्रार्थना. मिजो, असाच एक क्षमा दिन 2018. 17-18 साली लिहायचो तेव्हा प्रत्येक लघुलेखाला बोनस असायचाच असं नाही. त्यासाठी आता 2024 साली मी आपली क्षमा मागतो. नमस्कार.